हॅलो बच्चा पार्टी, कसे आहेत सगळे? आज या ठिकाणी स्कॉलरशिपच्या संदर्भामध्ये आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे. स्कॉलरशिपच्या पेपरला विचारलेला हा प्रश्न आहे. या प्रश्नाला कशा पद्धतीने सोडवायचं आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा कशा प्रकारे प्रश्न सोडवायचा आहे हा. तर यामध्ये आपल्याला काय केलेला असतो, त्रिकोण दिलेला असतो. या त्रिकोणामध्ये टोटली 4 संख्या आपल्याला दिलेल्या असतात. त्यातल्या 3 संख्या या 3 कोपऱ्यावर दिलेल्या असतात, 3 कोणांवर दिलेल्या असतात आणि एक जी आहे ती मध्यभागी दिलेली असते. आपल्याला काय करायचं असतं तर हे जे 3 संख्या आहेत ना, या 3 संख्यांमध्ये विशिष्ट क्रिया करायची असते. क्रिया कुठलीही येऊ शकते, त्याला लिमिट नाहीये. म्हणजे त्यांची बेरीज येऊ शकते, वजाबाकी येऊ शकते, गुणाकार येऊ शकतो, त्या दोघांचा गुणाकार प्लस बेरीज येऊ शकते, गुणाकार प्लस वजाबाकी, काहीही येऊ शकतो. ते तुम्हाला डोकं लावायचंय. आलं लक्षात? मग असे प्रश्न सोडवायला तुम्हाला आवडेल ना? मग बघूयात आपण या प्रश्नाला कसं सोडवायचंय. आता हा एक प्रश्न दिलाय, यामध्ये बघा 1 2 3 या 3 संख्या दिल्यात आणि मध्यभागी एक संख्या दिली 300. आता त्याचं उत्तर आपल्याला आलं पाहिजे की नेमकं 300 उत्तर आलं कसं. तर तुम्हाला आता या ठिकाणी मी ती ट्रिक सांगतो, ती ट्रिक तुम्ही नीट समजून घ्यायची आणि तुमचं उत्तर म्हणजे यानंतर मी तुम्हाला एक शेवटला प्रश्न देणार आहे, तो प्रश्न काय, त्या प्रश्नाचं उत्तर काय असेल हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचे. आता या प्रश्नामध्ये बघा आपल्याला काय काय संख्या दिली त्यांनी. बघा 7 1 दिलाय, 8 1 दिलाय आणि 5 1 दिलाय, बरोबर. आता मी काय करतो, या तिघांचा गुणाकार करतो. 7 गुणिले 8 गुणिले 5. आता 8 पंचे 40, 8 पंचे 40 आणि 40 गुणिले 7, 7 चोक 28, म्हणजे उत्तर किती आलं 280. पण 280 जरी उत्तर आलं असलं तरी आपली संख्या 300 म्हणजे त्याच्यापेक्षा मोठी का नाही, बरोबर. मग आता मी काय करतो, यामध्ये 7 8 आणि 5 या तिघांची बेरीज मिळवतो. 7 8 आणि 5 या तिघांची काय मिळवतो, बेरीज मिळवतो. मग आता बघा बरं, 7 8 आणि 5 या दोघांची बेरीज किती येईल? इथं मी 280 लिहितो, ठीक आहे, प्लस ह्या दोघांची बेरीज आली 20. मग 280 अधिक 20 किती आलं उत्तर आपलं, 300. बघा बरं आहे का 300 संख्या पहिली आहे ना, बरोबर. पहिल्याला आपला नियम बसला. आता दुसऱ्याला बघूयात, कारण की एकाच्या नियमावर चालायचं नाही, दुसरा पण नियम पडताळून पाहायचा. मग दुसरा नियम काय आपला, बघा 2 गुणिले 3 गुणिले 6. तुम्ही संख्येची सिक्वेन्स कशी घ्या, काही फरक पडत नाही, ओके. अधिक 2 अधिक 3 अधिक 6. आता बेत्रिक 6, 6 6 36 अधिक 3 2 5, 5 आणि 6 11. किती झाला बघा, 6 आणि 1 7, 3 आणि 1 4. लागू झाला का? झाला. झाला ना लागू, करेक्ट. मग आता हा लागू झाला, हा लागू झाला, हा लागू झाला, दोन्ही लागू झाले, याचा अर्थ आता आपला नियम परफेक्ट बसला. मग नियम परफेक्ट बसला तर आता काय करणार आपण, तिसऱ्याला सेम नियम लावणार. काय नियम लावणार बघा, 9 गुणिले 1 गुणिले 4 अधिक 9 अधिक 1 अधिक 9 1 9 आणि 9 चौक 36 अधिक 9 1 10, 10 4 14. मग 36 अधिक 14 याचं उत्तर किती आलं? 50. बघा बरं पर्यायामध्ये आहे का आपल्या 50? आहे. कितव्या पर्यायात आहे? दुसऱ्या पर्यायामध्ये. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 50. तुमच्या लक्षात आले की आपण या प्रश्नाला कशा प्रकारे सोडवलंय? एकदम सोप्या भाषेत सांगितलंय. तुम्हाला समजलं नसेल तर मला तुम्ही व्हॉट्सअपला विचारू शकता. तुमची जी काही अडचण असेल ती तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता. ओके, सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या ट्रिक्स शिकण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चलो, जय हिंद.